आणि आता आपल्या सर्वांना बाळासाहेब आंबेडकर हे गुगल संबोधित एवढं म्हणून मी थांबतो जय भीम जय संविधान साहेब आंबेडकर तू मागे आंबेडकर तू मागे बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी या विशाल जनसभेला संबोधित करावं मुंबईतील सर्व मतदार आपल्याला ऐकण्यासाठी या मैदानात उपस्थित झालेले आहे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर माझा नमस्कार आणि जय दे डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे आजचा विमानाचा प्रवास हेलिकॉप्टरचा प्रवास हा करण्यास मी थांबवला आणि म्हणून मुंबईच्या सभेला प्रत्यक्षात मी काही उपस्थित राहू शकलेलो नाही परंतु टेक्नॉलॉजी एवढी अडव्हान्स झालेली आहे की मी जिथे बसलोय तिथन आपल्याशी असणारा बोलू शकतो अशी परिस्थिती आहे मुंबईतल्या तमाम नागरिकांना आणि विशेष करून एसआरए ची योजनेमध्ये अडकलेले आहेत अर्धवट प्रोजेक्ट आहेत घर भाडं मिळत नाही घर कधी मिळेल याची गॅरंटी नाही अशाच्या संदर्भातला आपण मोर्चा काढला होता आणि मोर्चा काढून आपण मागणी केली होती की हे प्रायव्हेट बिल्डर्स बांधत नाहीत अर्धवट सोडतात त्याच्यामुळे यांच्याकडून काढून घेण्यात यावं एम एम आर डी असेल माडा असेल किंवा इतर कुठलीही गवर्नमेंट एजन्सी असेल याला ही जर कामं दिली तर वेळेवरती भाडंही मिळेल वेळेवरती घर घरही मिळतील आणि लोकांना कुठल्याही पद्धतीने तोंड द्यावं लागणार नाही अशी परिस्थिती आहे आपली ही मागणी शासनाने मान्य केली त्या पद्धतीने जी आर ए काढला परंतु कुठली योजना कुठल्या खात्याला द्यायची कुठल्या ऑर्गनायझेशनला द्यायचं याचा अजून निर्णय झालेला नाही माझ तमाम एसआरए मतदार जो आहे त्याला आव्हान आहे की यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे आपण उभं राहिला मतदान केलं तर या प्रश्नाला आपण तडीच जाऊ शकतो अशी असणारी परिस्थिती आहे मुंबईतल्या असणाऱ्या अनेक समस्या आहेत की ज्याची चर्चा या ठिकाणी होऊ शकते विशेष करून महिलांची असणारी परिस्थिती ही अत्यंत दयनीय आहे अनेक मुंबईतल्या अशा वस्त्या आहेत की ज्यांना दिवसभर पाणी मिळत नाही पण रात्रीच बारा नंतरच पाणी कळतं अशी परिस्थिती आहे मला जाणीव आहे की कॉर्पोरेशनचं निवडणूक नाही परंतु कायद्याने एकदा बंधन केलं की सायंकाळी सातच्या आत सर्व नगरपालिका महानगरपालिका यांनी पाणी दिलं पाहिजे असा कायदा झाला तर तो कायदा मुंबईतल्या महानगरपालिकेवरती सुद्धा बंधन येतो आणि आज जे बारा बारा दोन दोन वाजता पाणी येतं ते थांबून दहा वाजेपर्यंत पाणी मिळेल आणि ती सोपेचं खोबडं होतं ते थांबण्याची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला वाढवता येईल मुंबईमधला अजून एक सगळ्यात महत्वाचा आहे सभाबनचा जो भाग आहे त्या सभाबनच्या भागामध्ये आता अडाणी पॉवर हाऊस आलेला आहे यापूर्वी टाटा होत आतानी रिलायन्सला विकला रिलायन्सनी आता अगवानी अडाणीला विकला अशी परिस्थिती आहे बेस्ट हे जे मुंबईमध्ये पण इलेक्ट्रिसिटी सप्लाय करते आणि अडाणी हे जे सबब मध्ये इलेक्ट्रिसिटी सप्लाय करते त्याच्यातल्या दरामध्ये आपण फरक बघितला तर बेस्ट ही स्वस्त दरात ग्राहकांना वीज देते आणि अडाणी जे आहेत हे महागड वीज देतात अशी परिस्थिती आहे एकाच शहरामध्ये दोन रेट इलेक्ट्रिसिटीच्या आहेत अशी परिस्थिती आहे हा प्रश्न सहज सोडू शकतो आपण आणि अडाणीकडून वीज देण्याचा जो भाग आहे तो काढून घेऊन बेसकडे जर दिला तर मी असा मानतो कि मादे की शहरामध्ये बेस्ट जी वीज बीज विजेचा दर आहे तोच सबर्भांमध्ये लागू शकतो आणि अनेक जणांना त्याचा फायदा होऊ शकतो अशी परिस्थिती जी जाणीव नसलेली भाग जी आहे त्याच्याबद्दल मी आपल्याशी असताना बोलतोय ती म्हणजे आज बेस्टमधला सबसिडी जी आहे ती कमी होत जाते इलेक्ट्रिसिटी मधनं बेस्ट हे कमवतं आणि ट्रान्सपोर्टमध्ये वापरता अशी असणारी परिस्थिती आहे जे बेसचे आजचे दर आहेत ते उद्या पन्नास टक्क्याने आपल्याला कमी करता येतील ये जर आगामी घेऊन विजेचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते काढून घेऊन बेसला दिलं तर अशी असणारी परिस्थिती आहे आणि मुंबईतलं ट्रान्सपोर्ट हे पुन्हा स्वस्त करता येतं असा भाग या सगळ्या मुंबईच्या समस्यांकडे पाहत असताना मी आपल्याला सगळं एवढंच सांगणार आहे की अनेक प्रश्न आहेत याच्याबद्दल मी या ठिकाणी बोलू शकतो परंतु इथेच थांबून जे महत्वाचा मुद्दा आहे तो मी या ठिकाणी घ्या ओबीसी चा आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुप्रीम कोर्टाने थांबवलेला आहे थांबवत असताना सुप्रीम कोर्ट असं म्हटलंय की सत्तावीस टक्के सरसकट आरक्षण देणं ही शक्य नाही जा याचं कारण की स्वायत्त संस्था ज्या आहेत त्या स्वायत्त संस्थाच्या हद्दीमध्ये ओबीसी खऱ्या अर्थाने सत्तावीस टक्के आहेत की किती टक्के आहे याची माहिती नसल्यामुळे सरसकट सत्तावीस टक्के देणं हे शक्य नाही आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने उद्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेतल्या तर ओबीसीला आरक्षण राहणार म्हणजे पॉलिटिकल आरक्षण राहणार नाही अशी असणारी परिस्थिती जी भीती आहे था, ती या ठिकाणी व्यक्त करते विधानसभेच्या निवडणुका एकदा झाल्या किंवा ओबीसी ना आरक्षण मिळले जाते त्याच्यावरती पूर्णपणे गदा येण्याची शक्यता आहे ते थांबवले जातील आणि त्यांची थांबवण्याची प्रथा एकच होणार आहे आणि ती म्हणजे विधानसभेमध्ये ठराव मांडला जाईल की ओबीसीच जनगणना करा टक्केवारी आपण पहिल्यांदा शोधून काढू आणि सर्व्हिसमध्ये जे ओबीसीचं आरक्षण आहे त्यांच्या लोकसंख्ये लोकसंख्येप्रमाणे त्या ठिकाणी देता येईल आणि लोकसंख्या जोपर्यंत कळत नाही तो तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती सभागृहात येत आहे गला हे कोर्टाने राजकीय आरक्षणाला स्थगिती दिली विधानसभा जी आहे नोकरी आणि सर्व्हिस याच्यामधलं स्थगिती त्या ठिकाणी देऊ शकते आणि आरक्षण पूर्णपणे संपवल्या जाऊ शकतं अशी परिस्थिती आहे ही एका बाजूला ओबीसीची परिस्थिती दुसऱ्या बाजूला एस सी एस टीची आपण विचारात घेतलं तर सुप्रीम कोर्टाने मध्यंतरी निर्णय दिला की वर्गीकरण आणि हे लागू होऊ शकतात आणि लावल्याच गेल्या पाहिजे जाता जाता एकदा शिंदेच्या सरकारने भारतीय जनता पक्षाच्या सरकारने पाटण्याच्या हायकोर्टाचं रिटायर्ड हायकोर्ट जजच वन मॅन कमिशन त्या ठिकाणी नेमलंय आणि त्या वन मॅन कमि त्या वन कमिशन ला सांगण्यात आलेलं आहे की हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय कशा रीतीने अंमलबजावणी करावा याच त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे मुळात माझ्याकडे असणारा आरक्षणातला एक वर्ग रिझर्वेशन इन प्रमोशन हा आग्रह धरतोय की आमचा प्रश्न तुम्ही मांडा त्यांचा प्रश्न आम्ही मांडतोय याच्याबद्दल दुमत नाही परंतु या सगळ्या वर्गांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की सुप्रीम कोर्टाने ती क्रिमी लेअरची डेफिनेशन दिलेली आहे ती डे ती डेफिनेशन ही महत्वाचं असं मी त्या ठिकाणी मानतो सुप्रीम कोर्टाने असं वाटलंय की एखाद्या कुटुंबाने आणि त्या कुटुंबातल्या सदस्याने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये मध्ये येतं आता क्रिमिलियर मध्ये कुटुंब आलं म्हणजे काय तर यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही तो आरक्षणाच्या यादीतून बाहेर गेलेला आहे हा निर्णय त्या ठिकाणी मानतो या निर्णयातून नुकसानच होणार आहे एस सी एस टी वर्गाच सुप्रीम कोर्टाला हा निर्णय देण्याचा अधिकार नाही अशी परिस्थिती आहे अनेक जण मला असं म्हणतात की आपण सेमिनार घेऊ हो, आंदोलन करू मोर्चे काढू त्या सर्वांना माझं सांगणं आहे की ती स्टेज गेलेली आहे ती स्टेज आता राहिलेली नाही आपल्याला आता या ठिकाणी लढायचं असेल तर आमदार निघून आणणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आमदार घेऊन आणलं तर शहाबांधूचा निर्णय तसा मुसलमान समूहाने फिरवला कोर्टाचा शहा निर्णय मुसलमानाने फिरवला तशाच पद्धतीने आपल्याला सुद्धा हा निर्णय त्या ठिकाणी फिरवता येतो पण किंवा ज्यावेळेस आपल्याकडे आमदार असतील त्यावेळेस एकदा आमदार आपल्याकडे आले किंवा ज्याला कुणाला सरकार करायचं आहे त्याच्याबरोबर आपण असायला जायचं जात असताना त्याला म्हणायचं की हा ठराव विधानसभेमध्ये मंजूर झाला पाहिजे की सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय चुकीचा आहे वर्गीकरण आणि क्रीमियन लावणं हे पॉलिसी मॅटर आहे आणि पॉलिसी मॅटर हे सुप्रीम कोर्टाला निर्णय घेता येतो का आमच्या मताप्रमाणे सुप्रीम कोर्टाला पॉलिसी मॅटर निर्णय घेता येत नाही आणि म्हणून तो रद्द करण्यात यावा ही परिस्थिती आहे मी फुले शाहू आंबेडकर जनतेला आवाहन करतोय की महात्मा फुले फुलेपासून सु, सु, सुरुवात झालेला लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामार्फत एक स्वरूप आणलं एक आकार आणला आणि त्याच्याचबरोबर जगण्याचं मानाचं पानाचं सन्मानाचं एक साधन त्यांनी उभं केलं आणि ते म्हणजे आरक्षण हे दुसरं एक उदाहरण आपल्याला दिस दे देतो की एखादा माणूस आहे त्या माणसातलं हृदय काढलं तर काय होत तो जिवंत राहतो की म्हणतो माणूस म्हणतो त्याच पद्धतीने संविधानामधलं आरक्षण ही जीवन तत्व आहे समतेच तत्व आहे बरोबरीचं तत्व आहे बंधुभावाचं तत्व आहे संविधानातून हे जर बाहेर पडलं नुसती दोघाही शिवत राहते याच्या पलीकडे काही राहत नाही आणि म्हणून माझं आव्हान आहे तमाम आंबेडकर जनतेला की मुंबईमध्ये अनेक विधानसभा मतदारसंघातून उमेदवार उभे आहेत त्या सर्वांची दिशाही एकच आहे त्यांची निशाणी गॅस सिलेंडर, सिलेंडर आहे तेव्हा गॅस सिलेंडरच्या निशानी समोरचं बटन दाब आपण यांना विजयी करून असणारा फुलेशाव आंबेडकर आहे की आपण जिंकत नाही हे आपल्या डोक्यामध्ये आहे आपल्या डोक्यामधलं जे आहे ते चुकीचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो अनेक मतदारसंघामध्ये फुले साहेब आंबेडकरांना मारणारा हा सत्तर सत्तर हजार मतदार आहे मी वळलीच उदाहरण घेतलं वळलीच उदाहरण आपण घेतलं तर त्या वळलीच्या मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर हजार फुले साहेब आंबेडकरांना मानणारा समोर आहे त्याच्याच बरोबर लाख घर बांधणारा ओबीसीला ला मानणारा समूह आहे या दोघांना आपण असं एकत्र केलं आणि बसलं तर विजय आपला निश्चित आहे आणि म्हणून आपण सर्वजण विजयाच्या दृष्टीने विचार करायचा एकूण एक पद्धत फुले साहेब आंबेडकरांचं वाद्यांचं पडलं तर विजय आपला आहे तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण विजयी करा ही अपेक्षा बळवतो जय भीम नमस्कार

हे शिलेदार जे मुंबईत वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात उभे सर्व मुंबईकरांना आवाहन आहे की येत्या वीस तारखेला गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून बाळासाहेब आंबेडकरांच्या या वाघांना सभागृहामध्ये पाठवायचं आहे आणि आप आपल्या आरक्षणावर आलेली जी काही आहे ती वाचवायची आहे सर्वांना पुन्हा एकदा वंचित गॅस सिलेंडर हे लक्षात ठेवा भरघोस मतांनी वंचितच्या उमेदवारांना विजयी करा आलेल्या सर्व उपस्थितांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो धन्यवाद व्यक्त करतो आणि ही सभा या ठिकाणी समाप्त झाली असे जाहीर करतो धन्यवाद जय भीम